मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर आज आपण प्रतापगड किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. प्रतापगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला. सातारा वाहनतळावरून गडाच्या दक्षिणेच्या टेहळणी बुरुजाखालून सरळ जाणाऱ्या पायवाटांनी आपण थोड्याच वेळात तटबंदीत लपविलेल्या पश्चिम भूमिक महादरवाजात येऊन पोहोचतो. वैशिष्ट्य म्हणजे शिवकालीन रीतीप्रमाणे आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद ठेवला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाजातून आत गेल्यावर उजव्या हाताला चिलखती बांधणीचा बुरुज दिसतो. हा बुरुज पाहून परत पायऱ्यांच्या मार्गाने भवानी मातेच्या मंदिराकडे जाता येते. मंदिरात भवानी मातेचे सालंकृत प्रसन्न मूर्ती आहे. ही मूर्ती महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शाळीग्राम शिळा आणून त्यातून घडवून घेतली. या मूर्ती शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नित्यपूजेतील स्फटिकांचे शिवलिंग व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार देखील आहे. प्रतापगड किल्ल्याची उंची 3556 फूट आहे. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग व चढाई अगदी सोपी. मंदिरासमोरून बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास उजव्या हाताला समर्थ स्थापित हनुमानाची मूर्ती दिसते. पुढे बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर महादेव मंदिराच्या जवळ येऊन पोहोचतो. मंदिरात भव्य असे शिवलिंग आहे. मंदिराशेजारीच प्रशस्त अशी सदर आहे. किल्ल्याच्या बुरुजांवरून आजूबाजूला पाहिले असता मोठे मोठे पर्वत दिसतात. या प्रत्येक पर्वताचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. केदारेश्वर महादेव मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाऊंचे वाड्याचे अवशेष दिसतात. येथे उजवीकडे बगीच्याच्या मधोमध छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ असा पुतळा आहे. पुतळ्याच्या जागीच पूर्वी राजांचा राहता वाडा होता. या पुतळ्याशेजारी शासकीय विश्रामधाम असून येथील बागेतून उजव्या बाजूच्या वाटेने तटावर जाऊन तटबंदीवरून फेरफटका मारताना जवळील खोऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते.
किल्ल्याला महादरवाजाखेरीज घोरपडीचे चित्र असणारा राजपहाऱ्यांचा दिंडी दरवाजा आहे. त्याच्याजवळ रेडका बुरुज, पुढे यशवंत बुरुज तर त्याच्यापुढे सूर्या बुरुज हे बुरुज आहेत. अफजलखानाने दगा केल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मारले. त्यानंतर संभाजी कावजी या मर्दानी गड्याने अफजलखानाचे शिर याच बुरुजात पुरले असे इतिहास सांगतो. भवानीच्या नगारखान्याची खिडकी उघडून पाहिल्यानंतर देवीचा चेहरा दिसतो. या देवीचीही एक कथा सांगितली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देवीसाठी रोज सनई चौघडा वाजवण्याची प्रथा सुरू केली होती. हडप आडनावाचा पुजारी तिला पंचामृतासह नैवेद्य दाखवत असे. भवानी मंदिरात सभामंडप व नगारखाना आहे. मंदिरापासून 100-200 पावले चालल्यानंतर एक छोटाखानी दरवाजा लागतो आणि तेथूनच किल्ल्यात प्रवेश होतो. त्याच्यापुढे एक पडीक चौथरा आहे. प्रतापगड पाहिला तर त्याचा आकार फुलासारखा दिसतो. 1400 फूट लांब व 400 फूट रुंद एवढा त्याचा विस्तार. इतर गडांपेक्षा या गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. वायव्याकडे तटबंदी 800 फुटांहून अधिक उंच आहे. बालेकिल्ल्याच्या ईशान्येला किल्ल्यातल्या दोन तळी आहेत. तेथूनच कोयनेचे खोरे सुंदर दिसतात व येथेच ही किल्ल्याची फेरी पूर्ण होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली प्रतापगडाचे बांधकाम इसवी सन 1656मध्ये पार पडले. छत्रपती राजाराम महाराज गडावर एप्रिल 1689 ते 10 ऑगस्ट 1689पर्यंत वास्तव्यास होते. छत्रपती राजाराम महाराज यांची काकरखानासोबत पहिली लढाई याच गडाच्या पायथ्याशी झाली. त्यामध्ये नेत्रदीप कामगिरी बजावली होती. या लढाईत पायदळ प्रमुख पिलोजी गोळे हे छत्रपतींच्या सोबत चिलखतीप्रमाणे पुढे होते. इसवी सन 1656 ते इसवी सन 1818 काही महिने सोडल्यास हा किल्ला शत्रूंपासून अभेद्य राहिला होता.
17 फुटाच्या कांस्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन इसवी सन 1957मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झाले. सातारा जिल्ह्याच्या उत्तरेकडील जावळी तालुक्यात महाबळेश्वरच्या पश्चिमेस 8 मैलावर प्रतापगडाचा डोंगर आहे. पार आणि किन्नेश्वर या दोन गावांमधल्या डोपऱ्या नावाच्या एका टेंभावर या किल्ल्याची बांधणी झाली होती. महाबळेश्वरहून महाडला जाणारी गाडी कुमरोशी गावाजवळ आली की तेथून अर्धा तासाच्या प्रवासात प्रतापगडला जाता येते. जावळीच्या प्रांतात पायथ्यापासून प्रतापगड सुरू होतो. त्या गडाच्या खाली डाव्या हाताला एक पायवाट दिसते. दर्गा शरीफ म्हणजेच अफजलखानाची कबर. गडाला एकच महाद्वार आहे. त्याच्या खालच्या बाजूला वर आल्यावर पाणी खाली लोटणाऱ्या पावसाळी ओढा दिसतो. थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर दरवाजात उभे राहता येते. दरवाजाच्या आतल्या बाजूला द्वाररक्षकांची ठिकाणे दिसतात. प्रतापगडाचा परिसर पाहत असताना आपणास इतिहासातील अनेक प्रसंग डोळ्यासमोर येतात. शूरता आणि गनिमी कावा व इतिहासातील शिवप्रतापच्या अनेक गोष्टी साक्ष आजही प्रतापगडावर गेल्यावर आपणास होते. जावळी खोरे कसे होते त्यांचा उलगडा येथे गेल्यावरच होतो. तर चला मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश.